नमस्कार सर्व माझे रिक्षा बांधवच्या वतीनं आज मी स्वतः दीपक माने, मी पण पूर्वी गेल्या अर्धा वर्षापूर्वी रिक्षा चालवत होतो. आज माझे बंधू तीन भाऊ आज रिक्षा चालवून उदरनिर्वाह करतात. सोलापूरमध्ये अनेक राजकारणी लोक IT क्षेत्र आणतो, अनेक उद्योगधंदे आणतो, याच्या नावावर मतं घेतात, पण कुठलाही सोलापूरमध्ये व्यवसाय नाही आहे. आज एखाद्या गरीब शिकलेल्या मुलाला जर कुठं नोकरीला जायचं असेल तर त्याला आईवडिलाला सोडून पुणे मुंबईसारख्या ठिकाणी जावं लागतं. सोलापूरमध्ये उदरनिर्वाह चालवायचा असेल तर एकमेव पर्याय रिक्षा चालवणे, बरोबर आहे? एकमेव पर्याय काय? रिक्षा चालवणे. त्याच्या व्यतिरिक्त कुठलाही व्यवसाय सोलापूरमध्ये नाही आहे. पण अनेक राजकीय लोक, पुढारी लोक अनेक मिळवणुकीसाठी पैसे खर्च करतात, पण कुठलाही उद्योगधंदा व्यवसाय सोलापूरमध्ये आणत नाहीत. त्याच्यानंतर आमच्या अनेक शिकाऊ शिकलेले लोक जे आहेत त्यांचा उदरनिर्वाह चालवण्यासाठी एकमेव साधन सोलापूरमध्ये व्यवसाय जो आहे तो रिक्षा चालवणं हा एकमेव व्यवसाय आहे. पण आज इन्शुरन्स काढायचं, पासिंग करायचं, अनेक पोलिसांचे पावत्या, दंड, ऑनलाईन दंड, इतकं काही असून, इतकं सगळं सोसूनसुद्धा आपलं स्वतःचं कुटुंब चालवतात.
पावत्या
पण अनेक रिक्षा चालक गेल्या 2-3 वर्षात माझ्या माहितीप्रमाणे, मी पण रिक्षा चालवलेलं आहे, पण अनेक रिक्षा चालकांचे सावकारकीमुळं घरं अनेक उद्ध्वस्त झालेत साहेब. पण उद्ध्वस्त झाले असताना पण आमचा रिक्षा चालक कसा तरी उभारतो, त्यात पण पोलीस, RTO सगळ्यांचा त्रास आहे. 2 नंबर सावकारकी करणारे आज 1000 रुपये कमवले तर त्याच्यात 800 रुपये सावकारला जातात. साहेब, 1000 रुपये रिक्षा चालवून सुद्धा माझ्या बांधवांच्या खिशात जाताना दूध पाकिटाला पैसे राहत नाहीत, कारण ही लोक सावकारकी, पोलीस, गुंडगिरी, दादागिरी या लोकांना बळी पडत आहेत. माझी एकमेव मागणी आहे, सोलापूरमध्ये रिक्षा सोडून अजून कुठला तरी उदरनिर्वाहासाठी उद्योगधंदा या पुढारी लोकांनी विचार करावा. 4 मिळवणुकी कमी करा, पण आमच्या सोलापूरमध्ये उद्योगधंदा आणा, हीच माझी मागणी.
आम्हाला जी रिक्षा चालक आम्ही चालवतो रिक्षा, सर्व मित्र कंपनी आहे इथं. आम्हाला पोलिसांचं आम्हाला पावत्या टाकते 2-2, 1.5-1.5 हजारच्या, आणि आम्हाला पावत्या पडलेल्या कळत नाहीत, नंतर कळतं गाड्यांना येऊन जामर लावतात आणि गाडी सोडत नाहीत लवकर, दंड मागतात आणि पैसे पण मागतात. त्याच्या व्यतिरिक्त आम्हाला त्यांनी सहकार्य करावं, आम्ही पण त्यांना सहकार्य करतो. आम्हाला इथं कमल रिक्षा स्टॉप म्हणून आहे हॉटेल, त्याच्या बाजूला आम्ही गाड्या लावतो, शिवाजींच्या महाराजांच्या मागं गाड्या लावतो आहे. त्याच्यामुळं आम्हाला प्रॉब्लेम येतो आहे, गाड्या रोडला पण त्रास होतो इथं. आम्ही सहकार्य करतो तरी पण आम्हाला कोण सहकार्य करत नाही, डिपार्टमेंटसुद्धा सहकार्य करत नाही. गेल्या 10 वर्षापासून मी इथं धंदा करतो आहे.
तर आम्हाला इथं कंपल्सरी त्रास आहे. डिपार्टमेंट आले की आम्हाला गाड्या घेऊन पळून जावं लागतं लांब. सापडले की पावत्या करतात 2-2, 3-3 हजारच्या किंवा 500 तर पावती टाकतात, नाही तर पैसे घेतात आणि गाडी सोडतात. माझं एकट्याचाच प्रॉब्लेम नाही, असं बरेच लोकांचा प्रॉब्लेम आहे. त्यात करून खाणारे कंत्राटच्या पण गाड्या आहेत. काय लोक पैसे पण घरी नेत नाहीत, पण इथं पावत्याला पैसे भरून जातात. आम्ही जी धंदा करतोय 1500-1600 रुपये जे म्हणतात पावत्या करतात आम्हाला, आम्ही करतोय 700-800 रुपये धंदा. त्यात डिपार्टमेंटला काय द्यायचं आणि घरी काय न्यायचं आणि गाडीचं कंत्राट किती द्यायचं आणि गॅस किती भरायचं, ते प्रॉब्लेम आमचा आहे. पण डिपार्टमेंटनं पण आम्हाला सहकार्य करावं, आम्ही पण त्यांना सहकार्य करतो. आमच्या लाईनीत गाड्या असताना सुद्धा आम्हाला प्रॉब्लेम, बाकी जी गाड्या सोडायला येतात ती त्यांनी गर्दी करतात, आम्ही करत नाही. आम्ही करतात म्हणून आम्हाला दंडा टाकतात. आमचं असं मत आहे डिपार्टमेंट बाबतीत की आम्ही जी करतो धंदा पाणी ते डिपार्टमेंटला पैसे देणं आमच्यातनं होत नाही. त्यांनी जी पावत्या जी टाकतात ते टाकू नये, आमची एवढीच अपेक्षा आहे. त्याने आम्हाला सहकार्य केलं पाहिजे. त्यांनी 1,500 जे ते 500 पावत्या आमच्या हातनं भरणं होत नाही. एक एक गाडीवर नाही नाही म्हणलं 35-35 हजार रुपये दंड आहेत, ते दंड भरणं होत नाही. अक्षरशः कर्जबाजारी काय लोक झालेले आहेत, त्याच्यामुळं कर्ज भरायचं का पावत्या भरायचं का घर चालवायचं हे आम्हाला मोठा प्रश्न पडलेला आहे. पण ह्यात आम्हाला इथं स्टॉपला गाड्या म्हणजे स्टॉप नाही आहे लिगली तसं बघायला गेलं तर. आम्ही गेल्या 10 वर्षापासून इथं धंदा करतो आहे, त्याच्यामुळं आम्हाला इथं परवानगी द्यावे की आम्हाला पोलिसांनी त्रास देऊ नये, RTOने पण देऊ नये किंवा ट्रॉफिक हवालदारांनी पण देऊ नये किंवा साहेबांनी पण देऊ नये. कारण त्याने आम्हाला सहकार्य केलं तर आम्ही पण त्यांना कुठं तर सहकार्य करू, त्यांचं ऐकू आम्ही. आमची विनंती एवढीच आहे.